अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुपौर्णिमा विशेष करावयाची एक अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे. खरं तर गुरुपौर्णिमेचा दिवस हा सगळ्या स्वामी भक्तांच्या आवडीचा दिवस. बघा, या दिवसाची आपण संपूर्ण वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो. प्रत्येक वर्षी गुरुपौर्णिमेनिमित्त आपण एकवीस दिवस, अकरा दिवस किंवा सात दिवस अगोदरपासून सेवांची सुरुवात करत असतो. आता या एक जुलैपासून एकवीस जुलैपर्यंत जर तुम्ही कुठल्याही सेवांना सुरुवात केली तर तुमच्या एकवीस दिवसांची सेवांची सुरुवात जी आहे ती होणार आहे. बघा, <clears throat> बऱ्याच वेळा आपल्याला खूप इच्छा असते की यावर्षी मीही मोठ्या सेवा करणार, यावर्षी मीही गुरुचरित्र पारायण करणार, नाही गुरुचरित्र शक्य तर सारामृत करणार, म्हणजे कुठली ना कुठली सेवा का होईना पण माझ्याकडनं करण्याचा मी प्रयत्न करणार, असं प्रत्येकाच्या मनामध्ये प्रत्येक वर्षी येत असतं. पण बऱ्याच वेळा असं होतं की ऑफिसची खूप कामं असतात, घरातली खूप कामं असतात आणि मग इच्छा असूनही या कामांपायी, प्रापंचिक गोष्टींपायी आपल्याला मनासारख्या सेवा काही करता येत नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये मी जे जी तुम्हाला सेवा सांगणार आहे ही सेवा तुम्हाला बघा एक जुलैपासून एकवीस जुलैपर्यंत करायची आहे. या सेवेला ना तर जास्त वेळ लागणार आहे, ना तर जास्त काही नियम आहेत किंवा ना तर काही जास्त अटी आहेत. ही सेवा तुमच्या आयुष्याचं सोनं करेल. स्वतः महाराज जे आहेत ना ते या सेवेने तुमच्याकडे प्रसन्न होतील. महाराज स्वतः तुम्हाला दृष्टांत देतील आणि तुमच्या मनात कितीही कठीण असणारी एखादी इच्छा असेल तर त्या इच्छेची पूर्तता करतील. ज्यांना सेवा करायला अजिबातच वेळ नाहीये, इच्छा असूनही जे लोक सेवा करत नाहीयेत त्यांनी फक्त पाच मिनिटाची ही सेवा या एकवीस दिवसात आवर्जून करा. जे लोक पारायण करणार आहेत, सारामृतही वाचणार आहेत, तारक मंत्रही म्हणणार आहेत किंवा आपल्या ज्या काही मी आता सेवा मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत त्यापैकी बऱ्याच सेवा ताई आम्ही करणार आहोत, त्यांनी ही सेवा देखील करायची आहे. बघा, या सेवेने पुन्हा एकदा सांगते, मनातील इच्छा पूर्ण होतील, तुमचं गुरुबळ जे आहे ते गुरुबळ मजबूत होईल. महाराज जे आहे ते नेहमी तुमच्या घरामध्ये, घरातील सगळ्या सदस्यांवरती महाराजांची कृपा राहील आणि तुमच्या घरामध्ये नेहमी सुख, समृद्धी, ऐश्वर यांची प्राप्ती राहील. बघा, हे एकवीस दिवस या सेवेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. पुन्हा एकदा सांगते, जे लोक काहीच करणार नाहीत त्यांनी ही पाच मिनिटाची सेवा आवर्जून करा. सगळ्या सेवांचा जो लाभ आहे ना तो लाभ तुम्हाला फक्त या एका सेवेने मिळून जाईल.
आता आपल्याला काय करायचंय, एक जुलैपासून बरोबर या एक तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत ही सेवा आपल्याला करायची आहे. आता मध्ये समजा महिलांनी सेवा सुरू केली आणि जर मासिक धर्म आला तर ते तीन चार दिवस जेवढं तुम्ही पाळता ते तुम्हाला स्किप करायचे आहेत आणि मग त्याच्या पुढचे जे दिवस आहेत ते तुम्हाला पूर्ण, अ, करायचे आहे. ठीक आहे. समजा सूतक काळ आला तर सूतक काळाचा जो कालावधी असतो तो खूप मोठा असतो. जर चुकून माकून सूतक काळ आलाच तर मग तेवढे दिवस तुम्हाला पुन्हा ती सेवा जी आहे ती थांबवायची आहे आणि जेव्हा सूतक फिटेल त्याच्यानंतर जेवढे दिवस तुम्हाला भेटतील तेवढ्या दिवस तुम्हाला ती सेवा करायची आहे. मी नेहमीच तुम्हाला सांगत असते किती दिवस मी करतीये, दिवस मोजत बसू नका, किती दिवस करते, इतके वेळा करते, हे याला खरं तर काहीच स्वामी सेवेत अर्थ नाहीये. तुम्ही किती मनापासून करता, तुम्ही किती आत्मीयतेने करता आणि तुम्ही किती विश्वासाने ती सेवा करता. मग एकवीस दिवसाची सेवा तुम्ही एक दिवस केली तरीही चालेल, फक्त ती पूर्ण मनापासून शुद्ध अंतकरणाने झाली पाहिजे. आता आपल्याला काय करायचं आहे तर या सेवेसाठी एक नारळ घ्यायचा आहे. सगळ्यात पहिले एक श्रीफळ म्हणजे एक नारळ, एक अख्खं नारळ दुकानातून आणायचं, ते थोडंसं, अ, साफ करून थोड्या जास्त शेंड्या असेल तर त्या काढायच्या, त्यावरती थोडं पाणी घालायचं, गंगाजल घालायचं, थोडासा धुवून तो थोडासा सुकवायचा. त्याच्यानंतर काय करायचं, हा नारळ एका प्लेटमध्ये आपल्या देवघराच्या समोर जिथे महाराजांची मूर्ती किंवा फोटो असेल तिथे हा नारळ ठेवून द्यायचा. ठीक आहे. त्याच्यानंतर एक लाल रंगाचा धागा घ्यायचा. कलावा भेटतो बघा, तो कलावा आणा किंवा नुसता लाल धागा भेटतो तो आणला तरीही चालेल. त्या नारळाला हा धागा एक वेळा तुम्हाला बांधायचा आणि गाठ मारायची. छोटासा धाग्याचा तुकडा घ्या, एक वेळा गुंडाळायचा आणि गाठ मारायची. हा नारळ दोनही हातात घेऊन तुमची जी पण इच्छा असेल ती त्या नारळात व्यक्त करायची. अ, <coughs> ठीक आहे, जी काही इच्छा असेल ती नारळात व्यक्त करायची. महाराजांना ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची. आणि हा जो नारळ आहे तो आपल्या देवघरात मा-, आपल्या महाराजांचा जिथे फोटो असेल किंवा महाराजांची मूर्ती असेल तर त्यासमोर महाराजांच्या समोर हा नारळ ठेवून द्यायचा, अर्पण करायचा, प्लेटमध्ये ठेवून द्यायचा. इतकं करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, खडीसाखर घ्यायची. मोजून तुम्हाला सात खडीसाखरेचे तुकडे घ्यायचे. किती? सात. सात खडीसाखरेचे तुकडे, अगदी छोटे छोटे, खूप मोठे नको, खूप पण बारीक नको, मध्यम इतके आकाराचे असणारे जे खडीसाखर असते त्याचे छोटे छोटे हे सात तुकडे तुम्हाला घ्यायचे आहेत. या सात खडीसाखरांच्या तुकड्यातील पहिला खडीसाखरेचा तुकडा आपल्याला दोन बोटांमध्ये घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हा आपला हात असा ठेवायचा आहे आणि महाराजांना जसं आपण मुजरा करतो त्या पद्धतीने महाराजांना मुजरा करायचा आहे. मुजरा करत असताना श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय हा मंत्र म्हणून महाराजांना मुजरा करायचा. या दोन बोटांमध्ये घेतलेला हा खडीसाखरेचा दाणा जो आहे तो महाराजांच्या जवळ ठेवून द्यायचा. पुन्हा दुसरा खडीसाखरेचा तुकडा घ्यायचा, सेम याच पद्धतीने पुन्हा महाराजांना मुजरा करायचा. पुन्हा मुजरा करून जो मंत्र सांगितलेला आहे तो मंत्र म्हणायचा. पुन्हा ही दुसरी खडीसाखर महाराजांच्या जवळ ठेवून द्यायची. एक वाटी वगैरे तिथं ऑलरेडी ठेवून द्या आणि त्या वाटीमध्ये पुन्हा हा खडीसाखरेचा तुकडा अभिमंत्रित करून तिथे ठेवायचा. असे महाराजांना तुम्हाला पाच पाच किंवा सात वेळा, पाच वेळा किंवा तुम्हाला सात वेळा महाराजांना मुजरा करायचा आहे. करून झाला मुजरा, पाच किंवा सात जे खडीसाखरेचे तुकडे घेतलेले आहेत ते देवघराच्या समोर ठेवले की त्याच्यानंतर बघा ही सेवा जी आहे ती तुम्हाला सकाळीच करायची आहे. सकाळी उठल्यानंतर स्वच्छ स्नान जे आहे ते झालं की त्याच्यानंतर देवघरात दिवा लावायचा आणि सगळ्यात पहिले ही सेवा सुरू करायची एक जुलैपासून एकवीस जुलैपर्यंत. ठीक आहे. आता हे जे पाच किंवा सात खडीसाखरेचे जे तुकडे तुम्ही देवघराच्या समोर ठेवलेले आहेत ते संपूर्ण दिवसभरात तुम्हाला ग्रहण करायचे आहेत, म्हणजे स्वतःच तुम्हाला ते ग्रहण करायचे आहेत, खायचे आहेत. महाराजांचा आशीर्वाद स्वरूप असणारी ती जी खडीसाखर आहे ती तुम्हाला स्वतःला ग्रहण करायची आहे. त्याच्यानंतर बघा इतकं झालं की दुसऱ्या दिवशी म्हणजे आता एक तारखेला मी हे केलं, दोन तारखेला काय करायचं, पुन्हा स्वच्छ स्नान आपलं जे काही आहे सकाळचं आटपलं, देवघराच्या समोर दिवा लावायचा, एक लाल रंगाचा धागा घ्यायचा, त्या नारळाला तो धागा गुंडाळायचा, नारळ हातात घ्यायचा, इच्छा व्यक्त करायची आणि त्याच्यानंतर पुन्हा खडीसाखरेचे पाच किंवा सात तुकडे घेऊन महाराजांना मुजरा करायचा, सांगितलेला जो मंत्र आहे तो मंत्र म्हणायचा आणि एक एक खडीसाखरेचा तुकडा पुन्हा महाराजांच्या समोर ठेवून द्यायचा आणि दिवसभरामध्ये ही खडीसाखर स्वतः ग्रहण करायची. असं एकवीस दिवस करायचा. बघा हा उपाय सलग एकवीस दिवस करायचा आहे. एकवीस लाल रंगाचे धागे आणून ठेवा किंवा एक मोठा कलावा आणून ठेवा, त्याचे थोडे छोटे छोटे कप्पे करा, ठीक आहे, म्हणजे छोटे छोटे तुकडे करा, ते एकवीस करा आणि रोज एक नवीन धागा बांधायचा आणि रोज तीच इच्छा मागायची. रोज त्या नारळाला धागा बांधायचा, म्हणजे एकवीस दिवसात बरोबर एकवीस धागे जे आहेत ते त्या नारळाला बांधले जातील. एकविसावा दिवस ज्या दिवशी गुरुपौर्णिमा असेल त्या दिवशी हा नारळ उचलायचा, सांगितलेल्या सगळ्या त्याच्यावरती सेवा करून त्याच्यानंतर हा नारळ उचलायचा संध्याकाळच्या वगैरे टायमामध्ये किंवा दुपारच्या टायमात, आणि हा नारळ घेऊन दत्तांच्या मंदिरामध्ये किंवा स्वामींच्या मठामध्ये जायचा आणि तिथे जाऊन महाराजांच्या चरणांच्या जवळ हा नारळ अर्पण करायचा, तिथे ठेवायचा, महाराजांना जी इच्छा असेल ती इच्छा सांगायची आणि मग घरी यायचं. बघा या एकवीस दिवसांमध्ये अशक्य असं खरं तर काहीच राहणार नाही. महाराज स्वतः अनुभूतीतील, महाराज स्वतः तुम्हाला दृष्टांत देतील. तुमच्या मनात असणारी कितीही कठीण इच्छा असेल ना ती महाराज पूर्ण करतील. जेव्हा महाराज आपले अक्कलकोटमध्ये वास्तव्यास होते, कुठलाही भक्त महाराजांना भेटायला जायचा तेव्हा सगळ्यात अगोदर तो महाराजांना दंडवत घालायचा, महाराजांना मुजरा करायचा. मुजरा केल्याशिवाय कुठल्याच भक्ताला महाराजांना भेटण्याची परमिशन नव्हती.
बऱ्याच वेळा आपण सेवा करतो, सगळं करतो, पारायण करतो, पण महाराजांना मुजरा करायला विसरतो. महाराजांना जर प्रसन्न करायचं असेल, महाराजांची कुठली प्रभावी सेवा असेल, महाराजांकडून इच्छा पूर्ण करून घ्यायची असेल, महाराजांना आपल्याकडे प्रसन्न व्हावं, महाराजांनी आपलं सगळं ऐकावं असं वाटत असेल, सगळ्यात पहिली आणि शेवटची जर कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे मुजरा. मी नेहमी सांगते, सकाळी उठल्यावर महाराजांना मुजरा करा, रात्री झोपताना मुजरा करा, मध्ये जास्त सेवा पण करू नका. ही एक सेवा अशी आहे ना की या सेवेने महाराज शंभर टक्के आपल्याकडे प्रसन्न असतात. जेव्हा तुम्ही सलग एकवीस दिवस या पद्धतीने महाराजांना मुजरा करून त्या नारळात इच्छा व्यक्त कराल आणि जेव्हा तुम्ही एकविसाव्या दिवशी हा नारळ महाराजांच्या मठात ठेवून याल तेव्हा त्या नारळामध्ये एकवीस दिवसात तुम्ही व्यक्त केलेली जी इच्छा आहे ती महाराज स्वतः स्वीकारतील. आणि जेव्हा तुमची इच्छा ते स्वीकारतील तेव्हा ती कितीही कठीण असणारी इच्छा पूर्ण करून देतील. अत्यंत साधा, अत्यंत सोपा उपाय आहे. नोकरी मागू शकतात, प्रमोशन मागू शकतात, गाडी मागू शकतात किंवा तुमचं घराचं स्वप्न असेल तर ते, मुलांचं लग्न, जी पण इच्छा पूर्ण असेल ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही ही सेवा नक्कीच करा. बघा, अत्यंत साधा सोपा उपाय आहे. <coughs> आजचा उपाय कसा वाटला कमेंट करा. <coughs> असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.